बऱ्याच लोकांना अशी एक सवय असते की पेशन्स कमी असतात त्यांच्यामध्ये, म्हणजे सबुरी किंवा आपण ज्याला म्हणतो की धीर धरण्याची वृत्ती जी असते ती कमी असते. त्यांना कोणतीही गोष्ट पटकन हवी असते किंवा तिथल्या तिथं लगेच हवी असते किंवा ती पटकन सांगायची गडबड असते, पट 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 सगळं, म्हणजे मनात किंवा याच्यात असं कंट्रोल ठेवणं किंवा धीर धरणं ही गोष्ट खूप कमी असते. आणि बरेचदा त्यांना त्यामुळं काही गोष्टी त्यांच्या चुकीच्या घडतात. तर ठराविक वेळी काही गोष्टींना आपल्याला धीर धरावा लागतो, तर काही गोष्टी आपल्याला क्विकही कराव्या लागतात. तर ज्यावेळी धीर धरण्याची गरज असते त्यावेळी तुम्ही धीर धरू शकला पाहिजे. पेशन्स हे राखता आलं पाहिजे, ते आपल्या कंट्रोलमध्ये हवेत. पण जर कंट्रोलमध्ये काही लोकांचे नसतील तर त्यांच्यासाठी एक उपाय आहे, आणि तो उपाय म्हणजे उपवास. तुम्ही आठवड्यातून एक दिवस जर उपवास केला तर तुमच्या धीर धरण्याची जी वृत्ती आहे ती नक्कीच वाढू लागते. भले सुरुवातीला तुम्ही महिन्यातून एखादा करा कुठला तर उपवास, 1-2 महिने तसं करा, मग तुम्हाला सोसत आहे असं वाटल्यानंतर एक 15 दिवसानं करा, त्यानंतर मग तुम्ही आठवड्यानं करू शकता. आणि उपवासाला बाकीचं तुम्ही खाऊ शकताय, म्हणजे जे काय असेल फराळाचे पदार्थ किंवा चहा वगैरे दूध हे चालू शकतं, पण जेवण तेवढं एक वेळ घेतं आपण उपवासाला. पण याचा फायदा कसा होतो सांगतो. ज्यावेळी तुम्ही उपवास असतो त्यावेळी सकाळी तुम्ही किचनमध्ये चहा वगैरे घ्यायला जाताय आणि त्यावेळी बाकीचे घरातले नाश्ता पोहे उपीट वगैरे खात असतात, आणि आपण बघतो की ती पोहे खायलेत उपीट खायलेत आणि आज आपल्याला खायचं नाही. मग आपल्या मनाला आपण एक कंट्रोल ठेवतो की नाही आज आपल्याला हे नाही खाता येणार, ते त्यांना खायचं आहे. मग आपण काय वेगळं खायचं आहे, काय फळ खायचे, काहीतरी फराळाचे पदार्थ खायचे, चहा वगैरे घ्यायचं, हे आपलं खायचं आहे, ठीक आहे चला. दुपारी बाकी जेवायला बसले त्यावेळी वेगळ्या भाज्या असतात, वेगळं काहीतरी असतं, आपण बघतो आपण काहीतरी मग फराळाचं खात असतो, त्यावेळी पण आपण बघतो की ते इतर गोष्टी खायला लागलेत, अरे आज चांगली भाजी केली होती पण आज आपल्याला ती खाता येणार नाही. ह्यामुळं काय होतं की आपल्याला असं हे होतं की हां ती गोष्ट आहे पण आपण ती आज खायची नाही आहे, म्हणजे आपण आपल्या मनावर कंट्रोल ठेवतो. अशा प्रकारे काय होतं की आपण नियंत्रण आपल्या मनावर राखायला हे होतं, म्हणजे राखायची पॉवर आपली वाढत जाते. हा सौम्य पद्धतीनं आपण मग हेच आपल्या विचारांच्या बाबतीतही घडतं की आपण काही वेळेला मग नाही हा आपल्याला इथं थांबलं पाहिजे, थोडं पुढं जाऊन चालणार नाही, आता जरासं वेट केलं पाहिजे किंवा आपण कंट्रोल केलं. हां, जसं आपण उपवासा दिवशी म्हणतो की संध्याकाळी आपल्याला जेवायचंच आहे, आत्ता नाही खायचं आपल्याला, संध्याकाळी जेवायचं. अशा पद्धतीनं आपण विचारांच्या बाबतीत एखादी गोष्ट थांब, थोडा वेळ थांबू शकतो आपण, थांबल्यानंतर आपल्याला ते करते. ज्या लोकांना पेशन्स म्हणजे धीर धरायची कमतरता आहे त्यामध्ये मग असे ते हळूहळू धीर धरू शकतात.
त्यामुळे तुम्ही हा एक प्रयोग, एक उपवासाचा शरीराला तर फायदा होतोच, पण त्याबरोबर मनाला आणि आपल्या स्वभावातील एखादा जर अवगुण असला की आपल्याला धीर धरवत नाही, प्रत्येक गोष्टीत आपण लगेच लगेच क्विक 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 सगळ्या गोष्टी पटापटापटा असं हे असते, जरासुद्धा धीर धरणं आपल्याला जमत नाही, अशी काही जणांची अवस्था असते ना, त्यांच्यासाठी हळूहळू धीर धरण्याची वृत्ती वाढू लागू शकते. त्यासाठी योग्य पद्धतीने उपवास करा. तुम्ही निरोगी असलं पाहिजे पहिला, तुम्हाला काय आजार वगैरे नसेल आणि तुम्ही निरोगी असाल तर थोडं थोडं एक महिन्याला पहिला सुरुवात उपवास करा, नंतर 15 दिवसांनी करा आणि इतर गोष्टी खावा तुम्ही, त्याच्याबद्दल काय नाही. म्हणजे फराळाचे पदार्थ खावा, फळं खावा, केळी खावा, दूध घ्या, चहा घ्या, हे सगळं चालते उपवास, ते खाऊ शकता. पण ज्यावेळी बाकीचे खात असतात ना घरातले पोहे उपीट वगैरे, त्यावेळी तुम्हाला कळतं की नाही आपल्याला आता खायचं नाही. मग अशा पद्धतीने तुमचा कंट्रोल कॅपॅसिटी वाढतेच आणि त्यामुळे हळूहळू तुमचं पेशन्स वाढायला लागतं. Thank you.